गेले नटवार बाल रंग बालिये, गणेश आले नाचून गेले रंग बाल बाल रंग बालिये, गणेश आले नाचून गेले नटवार बाल रंग बालिये, गणेश आले नाचून गेले गणेश आले नाचून गेले नटवार बाल रंग बालिये, गणेश आले नाचून गेले नटवार बाल रंग बालिये. आले नाचून गेले. कुठून जायची कुठे?
अहो अहो, तुम्ही मला या पालखीच्या मिरवणुकीचं निमंत्रण दिले. मी आलो नांगडेवरून.
काय म्हणताय?
आलो नांगडेवरून.
अहो नांगडे सांगडे असे बोलतात.
हा, ते सांगलीवरून किती धावपळ धावपळ मारली, आलो मुरलीत.
कुणीकडे म्हणताय?
मुरलीत आलो, मुरलला मुरलला.
ओ नुरळ नव्हे त्या तुरळ असे म्हणतात.
हा, तेच ते. तिथे विचारलं, नागदर मुंगारवाडी कुठे?
हा हा
मुंगारवाडी मुंगारवाडी विचारता विचारता मुरलीतून धावपळ धावपळ घेतली, आलो मुंगारवाडीत.
हा, कुठल्या वाडीत?
मुंगारवाडी मुंगारवाडी.
अहो नुंबारवाडी नव्हे, त्याला कुंभारवाडी असे बोलतात.
हा, तेच तेच ते. कारण आम्हाला खास आमंत्रण दिलेले लालू मुंगार आणि नंतर हमनकर हे आमंत्रण घेऊन गेलेले.
हा हा
त्यांचा इथं मोठा शिकमोत्सव साजरा होणार आहे, त्यासाठी आम्हाला आमंत्रण करायला गेलेले.
हा,
म्हणून धावपळ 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 घेतली, आलो नागदनच्या घाणीवर. तिथं बघतो तर काय, सारी जनता भरलेली, सारं सिग्नल चालू.
कुणीकडे?
मग माझ्या पुढे आले तर कोण बरं?
काय म्हणताय? अहो पहिलं काय म्हणताय? नागजन नव्हे, त्याला मागजन असं बोलतात.
हा, तेच ते.
तेच ते.
हो, मग माझ्या पुढे आलेले कोण?
हो काय बोलताय काय? तुमच्या पुढे तुम्ही ओळखत नाही.
नाही नाही, त्यांचा कार्यक्रम चालू होता म्हणून साठी मी थांबून बसलो.
अहो सर्वात मान असणारे आमचे गणाऱ्या गणपती, मोठ्या दोंदाचे गणपती असे म्हणतात.
मोठ्या तोंडाचे,
हा काय बोलताय?
मोठ्या तोंडाचे.
अहो ते तुमच्यापेक्षा मोठे आहेत.
काय म्हणतात?
हो अहो मोठ्या दोंद्याचे वाकड्या सोंड्याचे त्याला गणपती देव असे म्हणतात.
गणपती देव मोठ्या तोंडाचे, वाकड्या तोंडाचे.
असं म्हणताय? अहो तुमचं मग असं त्या गणपती देवाचं खाणं तुम्हाला माहिती आहे का?
आपल्याला काय माहित असणार?
अहो खाणं म्हणजे त्यांचं लाडू, मोदक.
हे काय खाणं?
हे असलं खाणं झालं.
असं म्हणताय?
त्यांच्यापेक्षा आमचं उच्च खाणं असतं.
मग तुमचं मोठं मोठं खाणं आहे तरी कसलं?
आकाशवाणी, कुकूची फुलं.
काय म्हणताय? कुकुची मला?
होय. आणि शनिवारच्या बाजारातली सुट्ट तोडून.
हा.
होय, हे आमचं खाणं. चला तर मग. अरे गणेश नाचून गेला रे, नटवा बाला रे.
गणेश बाल गेला रे, नटवा बाल आले रे. गणेश बाल गेला रे, नटवा बाल आले रे. गणेश बाल गेला रे, नटवा बाल आले रे. गणेश नाचून गेला रे, नटवा बाल आले रे.